सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कारिवडे पेडवे नंबर दोन तालुका सावंतवाडी टुडे इज अ स्पेशल डे आजचा दिवस खास आहे कारण आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दीपक भाई केसरकर यांचा आज वाढदिवस आहे या शुभ दिनी आम्ही साहेबांना शुभेच्छा देतो साहेब आपणा शिवनेरीची श्रीमंती रायगडाची भव्यता पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा यानंतर थोडेसे आमच्या नृत्याविषयी असं म्हटलं जातं साऊंड माइंड इन अ साऊंड बॉडी निरोगी शरीरात निरोगी मन वास करतं आपले शरीर निरोगी राहायचे असेल तर आपल्याला सकस आहाराबरोबर गरज असते ती व्यायामाची चला तर मग एका सुंदरशा गाण्यावर झुंबा नृत्य करून निरोगी राऊ या स्वस्थ राहूया निरोगी राहू या स्वस्त राहूया धन्यवाद